वगैरे घ्यायला नको, ते आम्ही काय वर चाललोय का? We are waiting here, don't show us. मला लॉ आणि घटना सांगायची
मी तो शब्दच काढला नाही.
सांगतो, ते सांगतो. तुम्ही आपला जिल्हा प्रमुख ठीक आहे ना, इन्स्ट्रक्शन त्या डेटच्या. We are on the road, we are on the road. हो, मला माहित आहे, शिकवायची गरज नाही. येस, आपला जिल्हा प्रमुखाला बोलवा.
अहो ते
खरं तर हे इलेक्शन लागलं त्यावेळेसच ह्याचा निकाल फिक्स झालेला आहे, कारण <clears throat> माझे दोन्ही पॅनल, परांड्याचा असेल किंवा आपल्या भूमचा असेल, दोन्ही ठिकाणी अहोरात्र झटणारे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, माझे नगरसेवक आहेत. आणि बघितलं असेल तुम्ही गेल्या 3-4 वर्षामध्ये भूमचा आणि परांड्याचा ज्या पद्धतीने विकास झाला, शेकडो कोटीचा निधी त्या ठिकाणी आपण ह्या शहरासाठी खेचून आणलेला आहे. विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि लोकांना राजकारणापेक्षा विकासाच्या दिशेनं जाणारं नेतृत्व हवं असतं. हे तुम्हाला येत्या हे इलेक्शनमध्ये, ह्या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये हा मतदार राजा कोणाबरोबर आहे तुम्हाला दिसेल. 2 तारखेला ह्या ठिकाणी आमचा जो हे आघाडीचा पॅनल आहे संजय नानाच्या अध्यक्षतेखाली केलेला तो, आणि आमचा शिवसेनेचा ह्याच्यातला पॅनल परांड्याचा, दोन्हीही 20+1 मोठ्या फरकानं आम्ही त्या ठिकाणी जिंकू. नाही, माझं त्या टीकेवरती ठाम असायचं कारण एकच आहे, आम्ही युतीत लढलो. युतीत लढल्यानंतर मला वाटतं सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या, मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा? आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काही गरज नाही. माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, आमचे सगळे 60 आमदार आहेत, प्रत्येकजण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीनं कशा पद्धतीनं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती परत परत भाष्य करायचं काही कारण नाही.
शिवसेनेच्या
नाही, त्याला फारसं मी महत्त्व देत नाही, माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना, त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही. जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो, आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही, तुम्हाला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं,
एकत्र न लढण्याची कारण काय?
सांगितलं की तुम्हाला आत्ता.
की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते, जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते. कार्यकर्ते 5-5 7-7 वर्षे झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठेतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचे एक धोरण असू शकतं, सगळ्यांचंच असू शकतं, त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही. बाकीच्या आमदारांनी केली की नाही मला माहीत आहे, पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो आणि ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.